शासनाच्या विविध योजनांचा लाभ सामान्य जनतेला मिळावा, ज्यांना याबाबत माहिती नाही त्यांना याबाबत माहिती मिळावी, यासाठी भाजपच्या वतीने 13 मार्च रोजी शहरातील marathwada सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर शासन आपल्या दारी हा कार्यक्रम पार पडणार आहे.
यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदी साहेब यांनी 10 वर्ष प्रधानमंत्री म्हणून काम केलेलं आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या स्कीमच्या माध्यमातून गोरगरिबांना, शेतकऱ्यांना, महिलांना, युवांना संधी कशी मिळेल, मदत कशी मिळेल, त्यासाठी बऱ्याच स्कीम्स आहेत. गोरगरिबासाठी स्कीमच्याबद्दल बोलायचं झालं तर रस्त्यावर काम करणारी स्ट्रीट व्हेंडर यांच्यासाठी स्वनिधी योजना आहे. स्वनिधीच्या माध्यमातून संभाजीनगर शहरामध्ये आणि नगरपालिकेमध्ये बऱ्याच लोकांना मदत मिळाली. शहरामध्ये 37,000 लोकांना मदत मिळाली. त्यांचं स्वनिधी से समृद्धी असं आम्ही संमेलन घेतोय आणि हे संमेलन marathwada सांस्कृतिक मंडळावरती आम्ही घेतोय. त्यामध्ये आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतोय की या संमेलनासाठी उपस्थित राहावं.